नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम तुमच्यासाठी राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक भरती दोन हजार चोवीस, तब्बल एकशे आठ रिक्त पदे, शैक्षणिक पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण, मासिक वेतन पस्तीस हजार रुपये याबाबतची माहिती माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमचे मनातले प्रश्न कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आम्ही तुमच्या प्रश्नांचे उत्तर उत्तरे देऊ व तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करू. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. NABARD भरती दोन हजार चोवीस संपूर्ण भारत सरकारच्या मालकीची अखिल भारतीय सर्वोच्च संस्था व राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकमध्ये खालील एकशे आठ रिक्त पदांच्या नियुक्तीसाठी आवश्यक पात्रता असलेल्या भारतीय नागरिकांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज आमंत्रित करत आहेत. दहावी बारावी उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी आहे. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात जाहीर केलेली आहे. भर भरतीची जाहिरात मुख्य महाव्यवस्थापक, मानव संसाधन व्यवस्थापन विभाग व कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँकद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. या भरतीची पी डी एफ जाहिरात व अर्जाची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण उपलब्ध करून देणार आहोत. तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता मित्रांनो. तर विद्या विद्यार्थी मित्रांनो, पुढे पाहूया. भरती विभाग कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक बँकद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. पदाचे नाव ऑफिस अटेंडंट, कार्यालय परिचर. शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक राहणार आहे मित्रांनो. मासिक वेतन निवड करण्यात आलेला मासिक वेतन निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना पस्तीस हजार रुपये मासिक वेतन इतके दिले जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या भरतीसाठी तुमच्याकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत. वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष वय असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहेत. भरती कालावधी परमनंट नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे.
रिक्त पदे एकशे आठ रिक्त पदे या भरतीच्या माध्यमातून भरण्यात येणार आहे. मित्रांनो, नोकरी ठिकाण मुंबईमध्ये नोकरी मिळवण्यासाठी उत्तम संधी निर्माण झालेली आहे. तर या संधीचा पुरेपूर फायदा याबाबतची आणखीन माहिती घेऊया मित्रांनो. रिक्त पदे, शैक्षणिक पात्रता, वय, अर्ज शुल्क, निवड प्रक्रिया इत्यादींशी संबंधित संपूर्ण तपशिलांसाठी कृपया बँकेच्या W W W dot NABARD dot O R G वेबसाईटवर उपलब्ध आहे. तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता मित्रांनो. अंतिम तारीख नंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची नोंद उमेदवारांनी घ्यावी. निवड पलच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जदार अर्हता धारण करणारा अर्हता धारण करणारा न आढळल्यास, गैरवर्तन करताना आढळल्यास, दबाव तंत्राचा वापर करताना आढळ आढळल्यास उमेदवारी रद्द बादल रद्द बातल केली जाईल. सदरची भरती रद्द करणे अथवा स्थगित करणे तसेच निवड नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणतेही कारण न देता बदल अथवा रद्द करण्याचे अधिकार कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक बँककडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. धन्यवाद.